तुम्ही बघू शकता हे मित्रांनो, हे समोर दिसतं हे माझी शेत आहे, माझं वावर आहे स्वतःचं. आणि इकडेही तुम्हाला बघू शकता माझं त्या उमराचं झाड दिसतंय, असं समोर दिसतोय तो पट्टा माझा स्वतःचा आहे, आम्हाला वाटून आलेलं माझं वावर आहे. आणि रामकृष्ण हरी, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि बाजार काढू शकत नाही, त्यामुळं मुळाला लागलेल्या शेंगा भरपूर अशा लागल्या त्या शेंगा. आणि मक्याने असं आलंय तालात आहे. मंडळी आमची बाजार काढाय निघाली किंवा बाजार काढाय घेतला की मंडळीचं तोंड असं पूर्णपणे सुजतंय. सुजल्यामुळं तिला काय करता येत नाही, सगळं सुजल्यामुळं काय बाजारात काय काढता येत नाही, त्यामुळं आम्हाला पर्याय नाही, म्हणून आम्ही मुळा डायरेक्ट तोडून न्यायचा मार्गावर आहे. आणि हे अशा सोन्यासारख्या पिवळ्या शेंगा तुम्ही बघू शकता, लांब सडक शेंगा आहेत मुळ्याला. पण काय करायचं, सोन्यावरनं पिवळा असून आपण काय करू शकत नाही. माझ्या पाठीमागे शेळ्यांचं व्याप्ती असल्यामुळं मी शेळ्या घेऊन सारखा सदैव रानात असतो. हे घरात वैरण आणायला लागते मला. सकाळी नाही म्हटला तरी सकाळी हत्ती घासाचं एक सटक्या कावळ्याचं वजन नेलं होतं घरी, ते गुरांनी थोडंफार खाल्लं. आणि आता सकाळचा कावळा संपला, आता संध्याकाळ झाली. आता आलोय मी वैरण न्यायला. मागाशीच आलोय कराडवरून, दाताचं दाढ काढायची होती, तर ते डॉक्टर म्हणले आज काय जमणार नाही, माझ्या पुढे 2-3 पेशंट आहेत ती ॲक्सिडेंटवाले दोन पेशंट होते, तीन पुढे सॉरी तीन पेशंट त्यांच्या पुढ्यात उभे होते ॲक्सिडेंटचे. तर ते 2 जणांचे असे दात पूर्ण हे इकडं असं इथनं असं फाटलं होतं, नाकापासून खाली फाटलं होतं सगळ्या होटाच्या, म्हणजे हे पूर्ण बेचाळं तुटलं होतं ते जातलं. त्याचं ऑपरेशन करायसाठी डॉक्टर म्हणले की मला जावं लागेल. सकाळी मी 10 वाजता बरोबर पोचलो. डॉक्टर सुचित चोपळ, सुचित सर कराडचे डॉक्टर आहेत, त्यांच्या तिथं पोचलो आम्ही. आणि मग त्यांनी सांगितलं की मला आज काय जमणार नाही, असं करा तुम्ही पुढच्या 17 तारखेला दवाखान्यात या. म्हटलं सर सारखं सारखं येणं मला परवडत नाही, गाव आमचं खूप लांब आहे, डोंगरातनं आम्हाला खाली यावं लागतं, वाघाची जी खूप सारी भीती आहे. मग आता काय करायचं म्हणतं डॉक्टर साहेब, मग दुसऱ्या डॉक्टरला काढायला का? नाही नाही म्हटलं तुम्ही ऑपरेशन केलं तुम्हीच काढायचं, तुमच्याच हातनं निघू द्या, निघाले तरी दाढ, असं डॉक्टरांना आम्ही सांगितलं. आणि डॉक्टर म्हणले ठीक आहे चालतंय, प्रयत्न करू, आपणच काढू, मी स्वतः काढतो. तुम्ही आता बघू शकता दिवस मावळतीला पोचलेला आहे आणि खूप छान असं दृश्य आहे बघण्याजोगतं.
आणि आता या मुळ्याच्या शेंगा, मुळ्याचा आज बाजार नसल्यामुळं मला हे सगळे यातला मुळा कापून न्यावा लागतोय म्हशीला आणि रेडीला घरी. आणि शेंगा पण चांगल्या फुलायला लागल्या, त्या शेंगा यायला लागल्या. त्या देवाचा यंदा असा कृपाआशीर्वाद आमच्या झाला आहे की आम्हाला झोळी भरून दिले, पण आमची झोळी पूर्णपणे फाटलेले. आम्ही काय करू शकत नाही झोळीत त्या, आणि उचलू बी शकत नाही, नेऊ पण शकत नाही. खूप काढाय नसल्यामुळं मी दोघा तिघांना तरी सांगितलं होतं, असं करा तुम्ही बाजार काढून या, आम्हाला काय देऊ नका. पण ते साला फुकट देऊन पण कोण नेत नाही. एवढी माणसं माजूर आहेत आमच्या गावाकडची. काय सांगाय तुम्हाला मित्रांनो, एवढी माजूर आणि एवढी नालायक माणसं आहेत की बोलायचं काम नाही. तुम्हाला जर सांगा कोणी फुकट देत असलं तुम्ही नेणार का नाही नेणार? पण साला कोणच नेत नाही, फुकट देऊन सकट कोणी नेत नाही. मग ते आम्ही तोडायला जाणार नाही, आम्हाला आमच्या मागे लय काम असतं असे सांगून माणसं खूप असं आम्हाला बी तंग केलं त्या माणसाने. या वावरात मक्यानं केले काय आमचं, माझा तर जीव घाईवर आणलाय पार. 20 ते 25 हजार रुपयाचा बाजार विकला असतं, 20 ते 25 हजार रुपये. हे तुम्ही बघू शकता. हे तर पालक केलं बघा, आहे का पालक आहे, पालक केले. त्याच्यानंतर बघा हे आहे का पालक, पालक केले, कडनं चवळा केलाय. परत सांगतो तुम्हाला आतमध्ये गोमासा केलाय. हे बघा मकई कणसं केवढी आली, ते ताट केवढं मोठं आलंय. एकच दिवस आली तिनं 3 ते 4 कुले शेंगा तोडल्या असतील आणि ते तोडल्यानंतर परत घरी घेऊन गेल्यानंतर तिचं तोंड पूर्णपणे सुजलं. मी म्हटलं जाऊ दे तिकडं, आपल्याला पैसा न ग, तू सरळी तर सगळं सरळं. म्हणून सांगितलं तिला, मला पैसा नाही पाहिजे, तू पाहिजेस. तू आहेस तर या जगाच्या पाठीवर अजून मी काही करू शकतो. तू नसलीस माझ्या साथीला तर मी काय करू शकत नाही. म्हणून तिला सांगितलं बाजार बिजार गेला त्याला लावायला सगळा बाजार करूच न ग, यंदा आपले पैसे पडले म्हणायचं आणि गप राहायचं बस, बाकी काय नाही. यासाठी तिने हे केलेला मांडलेला अठ्ठास सर्व तुम्ही बघू शकता. गोमासा लावलाय, गोमाशाला नाही म्हटलं तर बघा शेंगा आता गोमाशाला चालू आहे. मग आणि हळूहळू बाजार निघाला असा गोमाशाचा. आणि मिरची अहो काय मिरच्याची आळी लावली ती, मिरच्याची आळी आहे ती. चवळा केलाय, मिरच्याची आळी लावली ती, चवळा आहे बाजूला, पालक केलंय. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो काही मिरच्या तुम्ही बघू शकता. आणि वांग्याची पण झाडं माझ्या मंडळीने लावली ती. हे आता मंडळीनं बघा, आमच्या मंडळीनं तुम्हाला असं वाटतं आम्ही खोटं बोलतोय, वांग्याची आळीला आणून लावले ते हिरवं पारवा आहे, त्याला बघा ते हिरवं पारव्याला पहिलंच वांगं आलेलं आहे. हे धनाबिना सगळं वाळायला लागले, मेथी केलेलं आहे. बघा गोमासा दिसत असेल तुम्हाला, गोमाच्या शेंगा दिसत असतील आतल्या साईडला.
मी काय खोटं बोलणाऱ्यातला माणूस नाही. माळकरी माणूस कधी आपण खोटं कोणाशी बोलत नाही. आणि तुम्हाला दाखवतो बघा, तुम्ही बघू शकता बघा, हे शेंगा लागल्या ते अजून आता आहेत बघा या बुडक्यात बऱ्याचशा शेंगा आहेत. आणि बाजार चालू झाला असता आजपर्यंत, आजपासून. आणि बघा सुंदर अशी छान अशी सरपंच पावट्याला फुलं आली ते आणि फुलात फुलात आहे पावटा पूर्णपणे. आणि त्याला चिंबही लावली, ते बारीक बारीक चिंब लागायला लागली ती. बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, चिंब लागायला लागली ते. बघा हे दिसते ते का फुलं आहे ती, चिंब लागायला लागली त्या पावट्याला. आणि मला तर रोग पडायला लागला त्या पावट्यावर, थोडा सरपंच पावट्यावर. त्याचं फळ भोगू शकत नाही. हे ब्यासाठी ठेवलेल्या मी शेंगा. मला पण एवढं का मी रानात जास्त वेळ नसतो, माझ्या शेळ्यांनी मीच असतो, आम्ही दोघंच असतो शेळ्यांच्यावर. त्यामुळं मी ब्याला ठेवलेल्या शेंगा मला काय कळत नाही, तरी पण मी ठेवले ते ब्याला तशाच माझ्या मनानं. मला म्हणली मंडळी, तुमच्या मनानं तुम्हाला जे झाड आवडेल ते ब्याला ठेवा. आणि ब्याला ठेवलेल्या शेंगा आता थोडं बघायचं आणि वैरण काढायचं झपा झपा. एक दोन कवळं मक्यानाचं काढायचं. अशा रीतीने आता तुम्ही बघू शकता इकडं बरंचसंच बायकोनं माझ्या बराचसाच भाजीपाला केला इकडं सगळा तुम्ही बघू शकता. तर आपल्या साईडला पालक आहे, तुम्ही बघू शकता हिरवगार असं फुललेलं असं हे पालक, पालक आहे पालक, एवढं छान असं सुंदर. नाही म्हटलं तर याचे 10 रुपये भेटतात, 10 ते 12 हे पाकळ्या काढल्या की 10-12 रुपये भेटतील त्याचे. पण काय करणार आता, मंडळीची तब्येत खराब असल्यामुळे 1 रुपया सकट मिळू शकत नाही आम्हाला, जरासं लॉसमध्ये आहे आम्ही. असू द्या, लॉसमध्ये असले तर परमेश्वर बसलाय आपल्याला सगळ्यातनं. जेव्हा आपल्यावर वाईट दिवस येतात मित्रांनो, ध्यानात ठेवायचं, त्यावेळेला आपलं देव कुठेतरी चांगलं करण्यासाठी वाईट दिवस आपल्यावर देतो. म्हणतो हा वाईट दिवसात डगमगतोय का बघायसाठी तर हा देव सगळं कार्यक्रम करतो. जर तुम्ही वाईट दिवसात डगमगला नाही का नाही, तर देव तुम्हाला नेहमीच चांगले दिवस दाखवतो. हे नेहमी आठवण डोक्यात ठेवा मित्रांनो. आणि अशा रीतीनं आता व्हिडिओ संपवण्याची वेळ झाली मित्रांनो. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असला मित्रांनो, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.